तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आर मराठी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण सिंधुदुर्ग पोलीस भरतीचा ग्राउंडचा कटऑफ पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 2022-23चा ग्राउंडचा कटऑफ लागलेला आहे. त्या अगोदर मित्रांनो, आपण सिंधुदुर्गला जागाची विभागणी कशी केली होती आणि पूर्ण जागा किती होत्या त्या पाहूयात. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता पूर्ण 118 जागासाठी भरती प्रक्रिया होती. त्यामध्ये अनुसूचित जातीला 20 जागा होत्या, अनुसूचित जमातीला 11, व्हिजाला 7, भजबला 1 आणि भजकला 8, भजडला 9, विमाप्रला 1 आणि OBCला 32, SBCला 12, EWSला 12 आणि ओपनमध्ये 5 जागा होत्या. तर अशा प्रकारे मित्रांनो जागा होत्या. तर पाहूया आता सर्व कास्ट वाईज कसा कटऑफ लागलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं SC कास्टचा जो कटऑफ लागलेला आहे पुरुषांचा सर्वसाधारण तो फक्त 28 मार्कवर लागलेला आहे आणि महिलांचा 25. त्यानंतर दुसरी कास्ट आहे ST. STचा मित्रांनो मुलांचा सर्वसाधारण 25वर गेलेला आहे आणि मुलींचा 26वर. त्यानंतर DTA यांचा सर्वसाधारण कट ऑफ मुलांचा गेलेला आहे 38 मार्कवर आणि महिलांचा 26. त्याच्यानंतर NTB 30, NTC 38, NTDचा 39 आणि महिलांचा 35, SBCचा 34, OBCचा 28 आणि महिलांचा 25. त्यानंतर SEBCचा 25वर आणि महिलांचा 26वर गेलेला आहे. EWSचा पण 26वर गेलेला आहे पुरुषांचा आणि 25 महिलांचा. ओपन मित्रांनो 45 मार्क्सचा गेलेला आहे आणि 43 मार्क महिलांचा. तर अशा प्रकारे मित्रांनो हा कटऑफ गेलेला आहे. तुम्ही दुसरं पण प्रकल्पग्रस्त स्पोर्टमॅनचा पाहू शकता इथं SC sportsman 38, ST 32, प्रकल्पग्रस्तांचा आहे 28. त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅनचा फक्त 31 मार्क लागलेला आहे. होमगार्डचा मित्रांनो SCचा 29, STचा 28 आणि इकडं 28-30 असा लागलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा कट ऑफ लागलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो बॅट्समॅनचा पण आहे सिंधुदुर्गचा, तो SCचा 42, विजयचा 26, NTBला जागा नाही तर NTCचा 30, त्याच्यानंतर OBCचा 28, SEBCचा 28, AWSचा 41 आणि ओपनचा 45 गेलेला आहे. तर मित्रांनो सारे आपण कट ऑफ या चॅनलवर टाकणार आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.